नमस्कार, मी निलाक्षी काळे-सालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीत आपण ऐकणार आहोत रीमा आणि चॅट जीपीटी, मेघश्री दळवी. त्या दिवशी गणिताच्या बाईंनी ही भली मोठी उदाहरणं सोडवायला दिली होती. रीमाने पहिलं गणित अगदी उत्साहाने सोडवलं. उत्तर बरोबर आहे हे तपासून पाहिलं. पण पुढची गणितं सोडवायला तिला भारी कंटाळा आला. तिला आठवलं, कालच तन्मय दादा चॅट जीपीटीचं काहीतरी म्हणत होता. हा म्हणे आपल्याबरोबर चॅट करतो आणि आपण जे काही विचारू त्याचं पटापट उत्तर देतो. म्हणजे गुगल सारखंच, पण त्याहूनही ग्रेट म्हणे. ती हळूच बाजूच्या खोलीत शिरली. तन्मय दादा तिथे स्क्रीनकडे तन्मयतेने बघत होता. त्या स्क्रीनवर एका भागात कसलं तरी सॉफ्टवेअर कोड दिसत होतं, तर दुसऱ्या भागात कसले तरी आलेख. तिसऱ्यावर सारखे मेसेजेस येत होते. भूक! तिने तन्मयच्या मागे जाऊन जोराने आवाज काढला. अरे रीमा, घाबरलोच मी बघ. तन्मय दचकला, पण लगेच म्हणाला, सांग काय म्हणतेस, गृहपाठ झाला का? अरे तेच विचारायला आले. आम्हाला बाईंनी दहा उदाहरणं दिली आहेत. मी एक नीट सोडवलं तर उरलेली नऊ तो चॅट जीपीटी सोडवेल का? सोडवेल की, पण मग तू काय करणार? म्हणजे चॅट जीपीटीने दिलेली उत्तरं मी वहीत लिहून काढणार. आणि मग बाई काय म्हणणार? बाई मला शाबासकी देणार. शाबासकी कधी देतात? चांगलं हुशारीचं काम केलं की देतात. तुला माहित नाही का? तू हे काम करतोयस तर तुझे बॉस पण तुला शाबासकी देत असणार ना? काम मी केलं तरच. म्हणजे? म्हणजे बघ, तू स्वतः उदाहरणं सोडवली नाहीस तर शाबासकी तुला कशी मिळेल? ती तर चॅट जीपीटीला मिळाली पाहिजे. रीमा जरा नाराज झाली. मग म्हणाली, पण बघ ना दादा, सगळी उदाहरणं तशीच आहेत, मग कंटाळा नाही का येणार? तू सांग, बाईंनी दहा उदाहरणं का दिली? का म्हणजे? आम्हाला अशी उदाहरणं सोडवायची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे म्हणून. आणि प्रॅक्टिस कशाला व्हायला पाहिजे? रीमा विचारात पडली. मग म्हणाली, परीक्षेत अशी उदाहरणं आली की चटकन सोडवता आली पाहिजेत म्हणून. आणि चॅट जीपीटीने नऊ उदाहरणं सोडवून प्रॅक्टिस तुला कशी होणार? ती तर चॅट जीपीटीला होणार, पण परीक्षा तुला द्यायची आहे, बरोबर ना? आलं लक्षात. म्हणजे शाळेत नाही तर कॉलेजमध्ये असताना प्रॅक्टिस महत्वाची. पण नंतर आपली कामं करायला मी चॅट जीपीटीला सांगणार म्हणजे सांगणारच. तन्मय दादा जोरात हसायला लागला. पण दादा, दाखव ना चॅट जीपीटी माझं गणित कसं सोडवेल ते. फक्त एक, एकच प्लीज. रीमाचा आर्जव बघून तन्मयने तिला जवळच्या खुर्चीवर बसवून घेतलं. स्क्रीन तिला नीट दिसेल असा वळवला आणि चॅट जीपीटीला रीमाचं एक गणित दिलं. रीमा बघते तर काय, अर्ध्या क्षणात त्याचं उत्तर आलं. पण दादा, हे तर नुसतं उत्तर आलं, त्याने गणित सोडवायची रीत कुठे दाखवली? उत्तर मिळालं ना, मग रीत कशाला हवी? असं नाही, रीत समजली की मग आपण कोणतंही उदाहरण सोडवू शकतो, म्हणून रीत समजायला हवीच. आपण तेही त्याला विचारू चल.
चॅट जीपीटीने पायऱ्या पायऱ्यांनी गणित सोडवून दाखवलं. हीच आम्हाला शाळेत शिकवलेली रीत, रीमा आनंदाने म्हणाली. पण दादा, आणखी वेगळी कोणती रीत असेल का? विचारूया ना आपण त्याला. तन्मयने सांगितल्यावर चॅट जीपीटीने आणखी एका पद्धतीने गणित सोडवून दाखवलं. अरे वा, रीमा उत्साहाने म्हणाली, ही पण एक रीत झाली. म्हणजे मला आमच्या पुस्तकातली पद्धतच आवडली, पण असं करते, एक उदाहरण मी या पद्धतीने सोडवून बघते आणि दोन्हींमध्ये कोणती पद्धत जास्त फास्ट आहे ते बघते आणि आणखी पद्धती शोधण्याचा प्रयत्न पण करते. दहा पैकी प्रत्येक उदाहरण वेगळ्या पद्धतीने करता येतं का बघते. चालेल ना? एक गंमत सांगू रीमा, तन्मय म्हणाला. तू एकटी बसून सगळी उदाहरणं सोडवली असतीस तेवढ्याच वेळात तू आता वेगळा विचार करते आहेस. हो रे दादा, तीच चॅट जीपीटीची गंमत आहे. तुला आधी वाटलं की त्याच्याकडून नुसतं आपलं काम करून घेऊया, पण प्रत्यक्षात तो तुला नवनवीन आयडिया देतो आहे. आता सांग, तू त्याला नुसती कामं देत बसणार की त्याच्याकडून वेगळं काहीतरी समजून घेणार? आलं लक्षात. म्हणजे बाई शिकवतात त्यात हा चॅट जीपीटी मदतनीस होणार, बरोबर? अगदी बरोबर. बाईंना कसं प्रत्येकाला वेगळं वेगळं शिकवायला शक्य होत नाही, तेवढा वेळ नसतो. पण हा आपला मदतनीस आपल्याला तऱ्हेतऱ्हेने मदत करू शकतो. शाळेत बाई आणि घरी चॅट जीपीटी हे कॉम्बिनेशन मस्त होईल ना? तुला इतिहास आवडतो तर हा त्यातली अधिकची माहिती देऊ शकेल आणि तुझ्या मैत्रिणीला भूगोल आवडत असेल तर तो तिला भूगोलातल्या गमती जमती सांगू शकेल. हो की, म्हणजे नुसता सांगकाम्या नाही तर तो चांगला मदतनीस होऊ शकतो. मग उगीच सगळे म्हणतात की चॅट जीपीटीमुळे आपण आळशी होणार. नाही होणार ग. आता आम्ही हे सॉफ्टवेअरचं काम करतो तर आम्हालाही असे लहान मोठे मदतनीस असतात. त्याने आम्ही आळशी नाही होत, तर उलट जास्त वेगाने आणि जास्त चांगलं काम करू शकतो. बरोबर, हे माझ्या लक्षात नव्हतं आलं. रीमाने मान डोलावली. आणि काय ग, मघाशी आलेला तुझा कंटाळा दूर केला का चॅट जीपीटीने? हो की, रीमा आनंदाने उड्या मारत गणित करायला पळाली. धन्यवाद.